प्रभाग क्रमांक चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत पुरस्कृत उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात. उच्चशिक्षित सर्वसामान्यांसाठी न्याय देणारे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिल्याने विजय निश्चित. प्रभाग क्रमांक चार मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व पुरस्कृत अधिकृत उमेदवार ओबीसी अ सौ सिद्धिताई सचिन पिसे, सर्वसाधारण महिला गटातून ब सौ रेखाताई अविनाश भगत, सर्वसाधारण गटातून क श्री शिशिर शरद जाधव, सर्वसाधारण गटातून ड श्री शैलेश दादा सतीश देशपांडे त्यांचा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. गणेश मंदिर, तुलसीदास राम मंदिर, विठ्ठल मंदिर, दिंडी वेस, त्याचबरोबर मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिर येथे उमेदवारांनी दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते, माजी गटनेते, माजी महापौर किशोरदादा जामदार, शरददादा जाधव, अविनाश भगत, सचिन पिसे, अमित पिसे, राजन माळी, अनिकेत माने, प्रदीप कांबळे यांच्यासह प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा वारसा असलेल्या या सर्व नूतन उमेदवारांना प्रभागातून मोठा प्रतिसाद मिळत असून प्रभागाचा खुंटलेला विकास करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मतदान करावे असे आवाहन माजी महापौर गटनेते किशोरदादा जामदार यांनी केले.
काँग्रेस अजित पवार गटाचे प्रभाग क्रमांक चारमधील या ठिकाणी आज आमच्या पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ आमच्या पॅनलचे, आमच्या पक्षाचे मिरज शहराचे नेते माननीय किशोरदादा जामदार यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी आम्ही चार उमेदवारांच्या तुमच्यासमोर आलेलो आहोत. त्यांचा सर्वप्रथम मी परिचय करून देतो. प्रभाग क्रमांक चार अ मधून सौ सिद्धिताई सचिन पिसे या उभे आहेत. प्रभाग क्रमांक चार ब मधून सौ रेखाताई भगत या उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक चारमधून क प्रवर्गातून शिशिर शरददादा जाधव हे आमचे उमेदवार आहेत आणि प्रभाग क्रमांक चार ड मधून मी स्वतः शैलेश सचिन देशपांडे या उमेदवार म्हणून आपल्यासमोर येत आहे. आज जर तुम्ही नजर टाकली तर आमच्या पॅनलवर एकंदरीत जर बघितलं तर कुठलाही प्रस्थापित नेता आमच्या पॅनलनं या ठिकाणी उमेदवार म्हणून जनतेपुढे आणलेला नाही. अनेक नवीन चेहरे आणण्याची भाषा लोकांनी केली, परंतु आमच्यापैकी कोणीही उमेदवार प्रस्थापित नाही, कोणीही उमेदवार कुठल्याही पदावर यापूर्वी काम केलेलं नाही. त्यामुळं एक नवीन चेहरा कोरी पाठी घेऊन आम्ही तुमच्यापुढे आलेलो आहे. म्हणजे लोकांच्या निवडणूक आली की अनेक अपेक्षा असतात, परंतु त्या अपेक्षांना सामोरं जात असताना वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या स्तरात काम करणारे वेगवेगळ्या प्रभा भागातले उमेदवार देऊन प्रभागाचा पूर्णपणे समतोल साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या पक्ष नेतृत्वाने केलेला आहे. आणि या पक्ष नेतृत्वाने जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तो विश्वास सार्थ ठरू आणि त्यानुसार पक्ष सांगेल त्याप्रमाणे, आमचे नेते सांगतील त्याप्रमाणे पुढील वाटचाल करून याच्यामध्ये आम्ही जनतेच्या सेवेसाठी जास्तीत जास्त हातभार लावण्याचा या निवडणुकीच्या माध्यमातून प्रयत्न करू आणि लोकांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा असं या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान आणि विनंती करतो. धन्यवाद.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेची पंचवीस सव्वीसची इलेक्शन लागलेली आहे. यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटातर्फे मिरज शहरामध्ये सतरा जागा लढवल्या जाणार आहेत. त्यापैकी ह्या प्रभाग चारमधील हे चार उमेदवार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आमच्याशिवाय महापालिकेत कुणाची सत्ता येऊ शकणार नाही आमच्या मदतीशिवाय, याची आम्हाला खात्री आहे. आणि प्रभाग चारच्या प्र प्रचाराची सुरुवात या ठिकाणी केलेला आहे.
तरी अ, ब- प्रचाराला प्रतिसाद कशा पद्धतीने आहे ब- राष्ट्रवादीला प्रत्येक प्रभागात?
आत्ता चालू केलेलं, आता जाताना कळणार प्रचाराला काय.
चालू.
आज चालू केलेला आहे. इतरांसारखं सांगणार नाही शंभर टक्के आम्हीच येणार आहे, शंभर टक्के मतदान आम्हालाच आहे, अशा भ्रमात आम्ही राहणार नाही. तळागाळात जाऊन राष्ट्रवादी अजित गटाचे कार्यकर्ते काम करणार आहे आणि इथं प्रभाग चारमध्ये एक सक्षम असं प्लॅन पॅनल दिलेलं आहे, त्यामुळे विजयाची खात्री एकशे एक टक्के आहे.
राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार आज उपस्थित नाही आहेत.
आता ते आमदार आहेत, त्यांना का संपूर्ण सांगली मिरज कुपवाड शहर सांभाळायचं आहे. एकाच दुसऱ्या प्रभागात येण्याची त्यांना गरज नाही, त्यांची मोठी जबाबदारी आहे.
ओके.